उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत अनेक घोटाळे झाले, भ्रष्टाचार देखील झाले, अनेकदा ते भ्रष्टाचार बाहेर आले, त्याच्यावरती कारवाई देखील करण्यात आली. परंतु गेली वर्षभर झाले उल्हासनगर शहरामधील जे टी डी आर आणि आर सी सीचा जो घोटाळा झाला होता, हा घोटाळा बाहेर काढण्यासाठी राष्ट्र कल्याण पार्टीचे अध्यक्ष शैलेश तिवारी आणि प्रहार जनशक्ती संघटनेचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील पाटील हे सातत्याने पाठपुरावा करत आहे आणि त्यांनी अनेकदा महानगरपालिकेच्या मार्फत जो घोटाळा होतो त्याबद्दल तक्रारी केलेल्या आहेत, त्यांनी त्याबद्दल पुरावा देखील दिलेला आहे. परंतु आतापर्यंत त्या पुराव्याला हाताशी धरून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. गेली दीड महिना झाला उल्हासनगर महानगरपालिकेच्या जे आयुक्त आहेत त्यांना कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत, राज्य शासनाकडून त्याला कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही किंवा त्या आर सी सी आणि टी डी आर प्रकरणी स्थगिती देखील दिली दिली गेलेली नाही. शैलेश तिवारी आणि स्वप्नील पाटील मध्यंतरीच्या काळात त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता की जेणेकरून कदाचित हा टी डी आरचा जो घोटाळा आहे त्याबद्दल त्यांनी शांत बसावं असा देखील काही मानस होऊ शकतो. परंतु सदर खंडणी प्रकरणी आतापर्यंत त्यांनी जामीन घेतलेला नाही. कदाचित हा जो प्रकार होता त्या टी डी आरच्या घोटाळ्या संबंधित होऊ शकतो अशी मान्यता होऊ शकते. अशातच बावीस तारखेला अर्थात आज बावीस एप्रिल रोजी जवाब दो आंदोलन त्यांनी पुकारलं होतं, निवेदन देखील दिलं होतं, पोलिसांना देखील कळवलं होतं. पोलिसांचा बंदोबस्त आज तिथे होता. अशातच उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त यांनी त्यांच्यासोबत आज बैठक घेतली, अनेक वादविवाद देखील झाले त्यामध्ये. अशातच सन्माननीय बच्चू कडू माजी मंत्री महोदय यांची चर्चा झाल्यानंतर त्यांनी सन्माननीय आयुक्त यांनी सांगितले की येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्या टी डी आर प्रकरणी आणि आर सी सी प्रकरणी कारवाई करणार आहेत असं त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. परंतु या सगळ्या बाबतीत अजूनही कुठल्या प्रकारची शाश्वती अशी भेटली नसल्यामुळे शैलेश तिवारी असो किंवा स्वप्नील पाटील असो यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की हा जो घटनाक्रम होता कशा प्रकारे होता आणि कशा प्रकारे हे भ्रष्टाचार झालेला आहे. कारण की भ्रष्टाचार हा उघडपणे दिसत असताना देखील मनीषा आव्हाळे हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही असं दिसत आहे. भारतामध्ये तेहतीसाव्या रँकवर असलेल्या मनीषा आव्हाळे यांच्यावरती उल्हासनगर शहरामधील जे नागरिक होते ते आश्वस्त होते की उल्हासनगर शहरातील भ्रष्टाचार तर मोडतील आणि विकास देखील करतील, परंतु दीड महिना होऊन झाला असताना देखील या टी डी आर प्रकरणी अजूनपर्यंत त्यांनी कारवाई केलेली नाही.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये टीडीआरच्या घोटाळा संदर्भात तुम्ही भ्रष्टाचार हा बाहेर काढला होता, परंतु गेली कित्येक महिने झाले तुमचा संघर्ष चालू आहे, आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. तुमचं पाऊल पुढचं पाऊल काय असणार?
आजच आमची माननीय आयुक्त मनीषा आव्हाळे मॅडम यांच्यासोबत चर्चा झाली या विषयावरती. दुःखद बाब ही आहे की शासनाचा आदेश चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी आला आणि अद्याप रोजी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आलेली नाहीये. पण माननीय आयुक्त यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने काही कागदपत्र आम्हाला दाखवण्यात आले. त्याच्यामध्ये श्री खोब्रागडे एडीटीपी यांना ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये शोकॉज नोटीस दिलेली आहे. त्यांचा एक स्वयं स्पष्ट खुलासा मागवला गेला, ज्या खुलासामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की हा टीडीआर कोणत्याही प्रकारच्या बांधकामांवरती वापरण्यात आलेला नाहीये, असं त्यांनी स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे. त्यावर आम्ही त्या चर्चेमध्ये ऑब्जेक्शन रेज केलं आणि तात्काळ मॅडमांना एक ज्या ठिकाणी हे बांधकामांवरती हे टीडीआर वापरले गेले त्या सर्व बांधकामांची यादी दिली गेली की जनसामान्य जर ह्या इमारतींमध्ये, या बिल्डिंगांमध्ये जर फ्लॅट घेत आहे तर त्यांनी सावध राहिलं पाहिजे, कारण की हा टीडीआर बोगस पद्धतीने देण्यात आला आणि याला रद्द करण्याचे शासनाने आदेश दिलेले आहे. जरी माननीय आयुक्त याला रद्द करण्यामध्ये किंवा हे थांबवण्यामध्ये उत्सुक नसले तरी आज तुमच्या माझ्यासारखा गोरगरीब ह्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये फसला जाणार आहे. म्हणून घर घेताना जनसामान्यांनी सावध भूमिका अवलंबली पाहिजे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे की शासनाचा आदेश आल्यानंतर टीडीआर हस्तांतरण आणि हस्तांतरण न करण्याबाबत काही सूचना माननीय आयुक्तांना देण्यात आलेल्या होत्या. पण माननीय आयुक्त ह्या I S दर्जाच्या देशातल्या तेहतीसाव्या रँकच्या I S अधिकारी असताना देखील अतिशय दुःखदपणे मला सांगावं लागतं की हे जे आदेश आहे, एखाद्या गोष्टीचं रजिस्ट्रेशन जर थांबवायचं असतं तर रजिस्ट्रार ऑफिसला ते आदेश दिले जातात, परंतु माननीय आयुक्त यांनी टीडीआर धारकाला हे आदेश दिले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या ह्या टीडीआरचं रजिस्ट्रेशन थांबवावं की जेणेकरून लोकांची फसवणूक होणार नाही आणि शासनाच्या आदेशाचं इम्प्लिमेंटेशन करावं.
या सगळ्या बाबतीमध्ये कारवाई न होण्याचं कारण आयुक्त यांच्याबद्दल संशय जर उप- उपस्थित होतोय का, संशय येतोय?
नक्कीच एकंदरीतच सर्वच संशयास्पद आहे. एखादा अधिकारी जो आयुक्तांच्या अंडरमध्ये काम करतोय आणि तो अधिकारी अशा प्रकारे जर बोगस खुलासा सादर करत असेल आणि त्याच्यावरती वरिष्ठ अधिकारी म्हणून जर डोळे झाक होत असेल तर याच्यामध्ये मांजरीने डोळे बंद केलेले आहे तर मांजरीला वाटते दूध पिताना तिला कोणीच बघत नाही.
तुमच्या या सगळ्या बाबतीत आज तुमची मीटिंग झालेली, जर तुम्हाला हवे ती त्या प्रकारे जर काही अ, कारवाई न झाल्यास तुमचं पुढील पाऊल काय असणार आहे?
आत्ताच वंदनीय माजी आमदार बच्चू कडू साहेबांनी माननीय आयुक्तांशी चर्चा केली आणि आयुक्त महोदयांनी स्वयं बच्चू कडू साहेबांना शब्द दिलेला आहे की पुढील दोन दिवसामध्ये ठोस कारवाई होईल आणि त्याबाबत लेखी एक पत्र प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक म्हणून तुम्हाला देखील देण्यात येईल आणि आपल्या पदाधिकाऱ्यांना देण्यात येईल. म्हणून सध्या आम्ही हे दोन दिवसासाठी आंदोलन तात्पुरता स्थगित केलेलं आहे. जर या दोन दिवसामध्ये जर कोणतीही ठोस कारवाई होत नसेल किंवा काही नाही तर पुढील आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालय, कोकण विभागीय आयुक्त आणि शेवटचं आंदोलन असीम गुप्ता साहेब प्रधान सचिव यांच्या दालनामध्ये होणार आहे.